हा पापुद्रा पहा भाकरीचा अगदी वेगळा होत आहे. आज मी तुम्हाला दोन पद्धतीने ज्वारीची भाकरी करून आणि भाजून दाखवणार आहे. नवशिक्यांसाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी ज्वारीचे पीठ घेतले आहे. तीन किलो ज्वारीमध्ये एक किलो रेशनचे तांदूळ टाकून पीठ गिरणीमधून दळून आणले आहे. आता भाकरीचे पीठ आपण मळण्यासाठी घेऊया. जेवढ्या आपल्याला भाकरी बनवायच्या आहे त्या अंदाजाने इथे पीठ घ्यायचे. तर मला दोन भाकरी बनवायच्या आहे, त्यामुळे दोन भाकरी होतील एवढे मी पीठ घेतले आहे इथे ज्वारीचे. आता अगदी थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे आहे. नवीनच पीठ दळून आणले असेल गिरणीमधून तर इथे थंड पाण्याचा तुम्ही वापर करू शकता किंवा तुमचे पीठ जर जुने झाले असेल तर तुम्ही इथे कोमट पाण्याचा वापर करा, जेणेकरून हे जे पीठ आहे ते अगदी चिकट असे होईल. आताच मी पीठ दळून आणलेलं आहे, त्यामुळे इथे मी थंड पाणी वापरत आहे. भाकरीचं पीठ आपल्याला अगदी छान मळून घ्यायचं आहे. अगदी तळ हाताने दाबून दाबून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर पहा, अशा प्रकारे तळहात घ्यायचा आणि अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. हे पीठ आपल्याला जास्त पातळही करायचे नाही आणि घट्टही करायचे नाही. जेवढे तुम्ही हे पीठ छान मळून घेणार तेवढी भाकरी आपली अजिबात तडा जात नाही, खूप छान तयार होते. आता इथे गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे भाकरीसाठी मध्यम गॅसवर. आता एक भाकरी बनवायला घेऊया आपण. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान गोळा तयार करून घ्यायचा. पहा कशा प्रकारे ते छान हाताने गोल गोल फिरवत भाकरी थोडीशी मोठी करून घ्यायची. आता आपण परातीत सर्वीकडे ज्वारीचे पीठ पसरूया, जेणेकरून भाकरी परातीला चिकटणार नाही. पहिले पुढचे जे बोटं आहेत त्यांनी आपण भाकरी थापून घ्यायची आहे. एका हातानेच मी भाकरी थापत आहे. बोटाच्या सहाय्याने भाकरीच्या कडा छान थापून घ्यायच्या आहे आणि दुसरा हात अशा प्रकारे ठेवायचा आहे, जेणेकरून ही जी भाकरी आहे ती अगदी गोल तयार होईल. अर्धी भाकरी थापून झाली की दोन्ही हाताने तळ हाताने अशा प्रकारे कडा थापून घ्यायच्या आहे भाकरीच्या. दोन्ही तळ हाताचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. पीठ जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर भाकरी थापताना हाताला पीठ लावायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भाकरी जर तुम्ही थापली तर खूप छान आणि गोलाकार भाकरी तयार होते. आणि आता एक हात बाजूला ठेवून दुसऱ्या हाताच्या बोटाच्या सहाय्याने भाकरी थापून घ्यायची. तुम्हाला पातळ जाड ज्या प्रकारे भाकरी बनवायची त्या अंदाजाने तुम्ही इथे भाकरी थापून घ्या. तर फ्रेंड्स पहा, इथे अगदी गोलाकार आणि पातळ अशी भाकरी मी थापून घेतलेली आहे. नवशिक्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा, कुठेही स्किप करू नका. तवा आपला छान गरम झाला आहे. कशा प्रकारे भाकरी उचलायची आहे पहा. भाकरी उचलून लगेचच तव्यावर घालून घेऊया. भाकरी तव्यावर घातल्यानंतर पाणी लावायचे भाकरीला, जसे तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात त्याप्रमाणे सगळीकडे. भाकरी भाजताना गॅस नेहमी फुल फ्लेमवर असावा. तुम्ही जर गॅस बारीक ठेवला तर तुमची भाकरी तव्याला चिकटते आणि व्यवस्थित भाकरी भाजली जात नाही. वरून थोडीशी ओलसर असतानाच भाकरी आपल्याला उलटून घ्यायची आहे. ही भाकरी वरून जास्त सुकवून घेऊ नका, असे झाल्याने तडा जातात भाकरीला. भाकरी इथे मी आता उलटून घेतलेली आहे. आता छान मीडियम ते फुल फ्लेमवर आपण ही भाकरी भाजून घेणार आहोत. खालच्या भागाने भाकरी छान खरपूस भाजली की उलटून घ्यायची आहे. आता पद्धत एक पहा, आपल्याला कशा प्रकारे भाकरी भाजायची आहे. तर तव्यावर अशा प्रकारेच आपल्याला सुती कपडा वापरून भाकरी भाजून घ्यायची आहे. अगदी मस्त दोन्ही बाजूनी भाकरी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. जशी आपण चपाती भाजतो त्याप्रमाणेच आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर ही पद्धत वन प्रकारे आपण भाकरी भाजली आहे. आता आपण दुसरी भाकरी करूया त्याच प्रकारे. सेम पहिल्या प्रकारेच आपण ही भाकरी थापून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा. दुसरी भाकरी इथे माझी झालेली आहे. आता ही भाकरी आपण छान प्रकारे भाजून घेऊया पहिल्याप्रमाणे. वरून परत पाण्याचा हात लावायचा आहे भाकरीला. एका साईडने भाकरी भाजल्यानंतर उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने भाकरी भाजली की हा तवा आपल्याला खाली काढून ठेवायचा आहे आणि व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे भाकरी भाजून घ्यायची आहे गॅसवर. ही दुसरी पद्धत आहे भाकरी भाजण्याची. तुम्हाला दोन्ही पद्धतीपैकी जी पद्धत छान वाटेल त्या पद्धतीने तुम्ही भाकरी भाजा. तर पहा इथे फ्रेंड्स, अगदी भाकरीचा पूर्ण पापुद्रा वेगळा होत आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. या प्रकारे ज्वारीची भाकरी तयार करून पहा. नवशिक्यांसाठी खूप उपयोगी हा व्हिडिओ आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.